किल्ले शिवनेरीची गडदेवता आई शिवाईदेवी या ठिकाणी आज पहिल्या माळेला आपण आलो आहोत. नवरात्र उत्सवाचा आजचा हा पहिला दिवस. या ठिकाणी मात्र कुसूर ग्रामस्थांच्या वतीनं घटस्थापना केली जात असते. घटस्थापना केली जात असताना या शिवाईदेवी ट्रस्टचे अध्यक्ष माझ्याबरोबर आहेत. पाहूयात हा जो सगळा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो हा किती दिवसापासून राबवला जातो ते मला या ठिकाणी सांगतायत. शिवाईदेवी ट्रस्टचे आपण अध्यक्ष आहात. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई शिवाईदेवी या ठिकाणी कुसूर ग्रामस्थांच्या वतीनं घट स्थापना केली जाते. हा जो सगळा उत्सव हा कधीपासून साजरा केला जातो आणि आपण याबद्दल काय माहिती सांगाल?
कालापासून हा उत्सव साजरा होत असतो.
आपण कधीपासून या ठिकाणी येत आहे?
मी पंचवीस वर्षापासून येतो.
गेली पंचवीस वर्षापासून या ठिकाणी शिवाईदेवी ट्रस्टचे अध्यक्ष आज मितीला असणारे अध्यक्ष हे या ठिकाणी येत असतात आणि हा घटस्थापनेचा आनंद या ठिकाणी सगळा घेतला जात असतो. याबरोबर कुसूरगावचे सरपंच माझ्याबरोबर आहेत. पाहूयात ते या ठिकाणी आपल्याला काय सांगतात ते.
आमचा हा नवरात्राचा उत्सव सर्व धर्म समभाव या पद्धतीने चालतो. या आमच्या नवरात्रामध्ये सर्व सर्व प्रकारच्या जाती धर्मातील लोक सहभागी होतात. आपण या ठिकाणी आता बॅनर वगैरे पाहिले असतील, त्याच्यावर स्त्रीभ्रूण हत्या किंवा शिवाजी महाराजांबद्दल सर्व जाती स समभाव अनेक प्रकारचे संदेश देऊन आमचा जो नवरात्राचा उत्सव आहे हा धार्मिक पद्धतीने केला जातो. याच्या यामध्ये कुठल्या प्रकारची डॉल्बी सिस्टीम किंवा दांडिया किंवा नाचगाणे नसून धार्मिक पद्धतीने कीर्तन भजनाचा अखंड हरिनाम सप्ताह नऊ दिवसासाठी शिवनेरीवर साजरा केला जातो.
या ठिकाणी गावचे सरपंच यांनी सांगितले की संस्कृती कशी जपावी, ही संस्कृती जपण्याचं काम मात्र त्यांच्याकडनं केलं जात आहे. नवरात्र उत्सवामध्ये फक्त भजन कीर्तन किंवा समाजासाठी प्रबोधन करणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी या ठिकाणी आयोजित केल्या जात असतात. हे सांगत असताना माझ्याबरोबर पंचायत समिती सदस्य हे देखील माझ्याबरोबर आहेत. पाहूयात ते या उत्सवाबद्दल काय सांगतात ते.
अगदी पुरातन काळापासून किल्ले शिवनेरीवर ज्या ठिकाणी शिवाई मातेचं मंदिर आहे त्या ठिकाणी कुसरू ग्रामस्थ अतिशय भक्तिभावानं आणि उत्साहाने हा नवरात्र उत्सव साजरा करतात. या ठिकाणी असणारी स्वच्छता असेल किंवा या ठिकाणी आपण मंदिराचं काम पाहताय, इथली देखभाल असेल, शिवाई ट्रस्ट ग्रामस्थ अतिशय मनोभावे सेवा करून हा उत्सव साजरा करत असतात. अगदी सकाळ उद्या आज संध्याकाळपासनं या ठिकाणी जागर शिवाई देवीचा जागर केला जाईल. सकाळीच घटस्थापना झालेली आहे आणि अशा निमित्तानं गावची एकी असणारं आणि सांप्रदायिकपणाला जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे त्या आराध्य दैवताची जी सेवा केली जाते अतिशय मनोभावी आणि अतिशय उत्साहाने केली जाते.
तुळजापूरला खरं तर फार वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे. तुळजापूरला या ठिकाणी घटाची स्थापना आणि तुळजापूरचा पलंग जुन्नर शहरात त्या ठिकाणी जात असतो. शिवाजी महाराजांचा जन्म या ठिकाणी झाला होता, त्या जिजाऊ या ठिकाणी होत्या आणि हा सगळा ऐतिहासिक वारसा जपत असताना आपण या उत्सवात सहभागी होता, आपल्याला काय वाटतं?
खऱ्या अर्थानं जर सांगायचं ठरलं तर कुसूर गाव जे आहे, छत्रपतींचा जो जन्म झाला आहे ते शिवकुंज इमारत कुसूर गावच्या हद्दीत येते.
किल्ले शिवनेरीचा सातबारा हा कुसूर गावच्या नावाने आहे आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत. आज तुम्ही प्रश्न विचारलाय का पलंग असेल किंवा कोल्हापूरची तुळजापूरची देवी असेल, त्या त्या गोष्टीला वेगवेगळं महत्त्व आहे. परंतु किल्ले शिवनेरीला आणि आई शिवाई देवीला ज्या ठिकाणी छत्रपतींचा जन्म झाला त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी नऊ दिवसामध्ये येत असतात आणि अतिशय उत्साहानं हा उत्सव साजरा केला जातो.
अतिशय उत्साहाने हा सर्व उत्सव साजरा करत असताना या ठिकाणी कुसूरगावचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि अत्यंत ज्येष्ठ व्यक्तिमत्व प्रकाश ताजने माझ्याबरोबर आहेत. आपण आय वन न्यूजच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जावा असं आवाहन केलं होतं आणि आज मात्र आपण या ठिकाणी असं आवाहन करतोय की संपूर्ण भारतभर साजरा केला जाणारा हा नवरात्र उत्सव हा देखील पर्यावरणपूरक असावा. पाहूयात प्रकाश ताजने याबद्दल आपल्याला काय सांगतायत.
किल्ले शिवनेरी गडावर श्री शिवाई देवीच्या मंदिरामध्ये कुसूर ग्रामस्थांच्या वतीनं परंपरेने चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि नवरात्र उत्सव, या नवरात्र उत्सवामध्ये ग्रामस्थ अतिशय एकत्रितपणे भक्तिभावाने सहभागी होत असतात. खेळीमेळीने हा नवरात्रोत्सव संपन्न करत असतात आणि पंचक्रोशीतील सुद्धा ग्रामस्थ यामध्ये सहभागी होत असतात. आणि विशेष म्हणजे आपण जो प्रश्न उपस्थित केला आहे का पर्यावरणाच्या संदर्भामध्ये, तर पर्यावरणाच्या संदर्भात मी असं आवाहन करतो की ज्यावेळेस आपण आज घटस्थापना करत आहोत आणि उत्थापन दसऱ्याच्या दिवशी आपण त्या घटस्थापनेचं करतो, तर त्यावेळेस आपण जे उत्थापन जो घट आहे तो नदीमध्ये किंवा पाण्यामध्ये विसर्जित इकडे तिकडे न करता तो घट आपण शेतामध्ये शेतामध्ये ठेवावा, जेणेकरून पर्यावरणाचा समतोल राखण्यास आपलं सहकार्य होईल आणि मदत होईल. या निमित्ताने मी सर्व नवरात्रोत्सवामध्ये सहभागी होणाऱ्या भाविकांना धन्यवाद देतो.
पर्यावरणपूरक या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा केला जावा. घटस्थापना होते आणि घट स्थापन केल्यानंतर ज्यावेळेस घटाचं उत्थापन केलं जातं ते पाण्यामध्ये न करता या ठिकाणी शेतामध्ये करावं की जेणेकरून एक धार्मिक भावना असते. आता मात्र पाऊस परतीच्या कालावधी आहेत आणि पिकं भरून येत असतात. अशाच पद्धतीने नऊ दिवसामध्ये घट ज्या पद्धतीने भरून येतात त्याच पद्धतीने पीक देखील आपल्या शेतातलं यावं याच भावनेनं जणू काही हे सगळं साजरं केलं जावं असं आवाहन या ठिकाणी प्रकाश ताजनेच्याकडनं करण्यात आलं आहे.